नमस्कार. पुणे आय टी हब, शिक्षणाचं माहेरघर. इथं आपलं स्वतःचं एक घर असावं असं स्वप्न कोण नाही बघत? पण थांबा, जर सध्या तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. कारण पुण्याच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये ना काहीतरी भलतंच घडतंय. म्हणजे देशभरात जे चित्र आहे त्याच्या अगदी उलट. चला तर मग, हे नेमकं काय गौडबंगाल आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. गंमत बघा, एकीकडे संपूर्ण भारतात प्रॉपर्टी मार्केटमध्ये तेजी आहे, घरं पटापट विकली जात आहेत. पण आपलं पुणे पुणे मात्र अगदी उलट्या दिशेनं चाललंय. म्हणजे इतर शहरांमध्ये घरांची मागणी वाढतीये आणि पुण्यात विक्री कमी झालीये आणि न विकलेल्या घरांचा साठा वाढत चाललाय. आता साहजिकच प्रश्न पडतो की असं का? म्हणजे पुणे जे आय टी हब आहे, पूर्वेकडील ऑक्सफर्ड आहे, जिथे कायम लोकांची वर्दळ असते, तिथेच असं का घडतंय? अचानक हे घर खरेदी करणारे गेले तरी कुठे? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. बरं, कुठलीही गोष्ट हवेत बोलून चालत नाही, त्यासाठी आकडेवारी लागते. तर मग बघूया की पुण्याच्या प्रॉपर्टी मार्केटचे आकडे आपल्याला नेमकं काय सांगतायत. आणि हा आकडा खरंच धक्कादायक आहे. आजच्या तारखेला पुणे शहरात एक लाखापेक्षा जास्त घरं, हो, एक लाखापेक्षा जास्त फ्लॅट्स विकले न जाता पडून आहेत. विचार करा, हा आकडा किती मोठा आहे. यावरूनच बाजाराची परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज येतो. हे बघा, इथेच तर सगळं गणित बिघडलंय. एका बाजूला नवीन घरांचा पुरवठा, म्हणजे नवीन फ्लॅट्सचं बांधकाम तब्बल छव्वीस टक्क्यांनी वाढलंय आणि दुसऱ्या बाजूला काय, तर घरांची विक्री, म्हणजे खरेदी करणारे लोक अठ्ठावीस टक्क्यांनी कमी झालेत. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर घरं बांधली जास्त जातायत आणि विकत कमी घेतली जातायत. आणि याचा परिणाम काय होतोय, तर हा जो न विकलेल्या घरांचा डोंगर उभा राहिलाय ना, तो विकायला बिल्डर्सना जवळपास अठ्ठावीस ते तीस महिने लागतायत, म्हणजे अडीच वर्ष. यालाच रिअल इस्टेटच्या भाषेत इन्व्हेंटरी ओव्हरहँग असं म्हणतात. आता ही परिस्थिती किती वेगळी आहे हे समजून घेण्यासाठी आपण मुंबई आणि बंगळुरूचं उदाहरण घेऊ. तिकडे न विकलेली घरं साधारणपणे बारा ते अठरा महिन्यात विकली जातात आणि पुण्यात जवळजवळ दुप्पट वेळ लागतोय. यावरूनच पुण्यातील बाजाराची स्थिती लक्षात येते. मग आता सर्वात मोठा प्रश्न की हे खरेदीदार अचानक मागे का हटतायत, घर का घेत नाहीयेत? तर यामागे काही ठोस कारणे आहेत. आपण त्यातली तीन मुख्य कारणं पाहूया. ही तीन कारणं आहेत: एक, महाग झालेली होम लोन्स; दोन, नोकरीची चिंता आणि तीन, गरजेपेक्षा जास्त घरांचा पुरवठा. चला, आता एक एक करून हे मुद्दे समजून घेऊ. दुसरं कारण थेट पुण्याच्या आय टी सेक्टरशी जोडलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे, पुण्याची अर्थव्यवस्था बऱ्यापैकी आय टीवर अवलंबून आहे. सध्या आय टीमध्ये नोकरीची थोडी अनिश्चितता आहे. त्यातच वर्क फ्रॉम होमचा ट्रेंड आला, त्यामुळे आता पुण्यातच घर घ्यायला हवं असं अनेकांना वाटत नाही. त्यामुळे लोक घर घेण्याचा प्लॅन पुढे ढकलत आहेत.
ओके, तर आपण पाहिलं की बाजारात मंदी का आहे, पण या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही परिस्थिती चांगली आहे की वाईट? बाजाराची ही बदललेली समीकरणं कोणाच्या फायद्याची आहेत? याचं उत्तर अगदी सोपं आहे. पुण्याचा बाजार आता सेलर्स मार्केट म्हणजे विकणाऱ्यांचा बाजार राहिलेला नाहीये. तो आता पूर्णपणे बायर्स मार्केट झालाय, म्हणजे खरेदीदारांचा बाजार. याचा अर्थ असा की आता बाजारात खरेदी करणाऱ्यांची चलतीये, त्यांचं पारडं जड आहे. आणि बायर्स मार्केट असण्याचा थेट फायदा कोणाला मिळतो? तर घर खरेदी करणाऱ्यांना. कारण बिल्डर्सना घरं विकायची घाई आहे, त्यामुळे ते आता किंमत कमी करायला तयार आहेत. एवढंच नाही तर मस्त डिस्काउंट ऑफर्स, फ्री पार्किंग किंवा अगदी जी एस टीमध्ये सूट अशा अनेक गोष्टी देऊन ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग या सगळ्या चर्चेनंतर तोच मिलियन डॉलर प्रश्न की आता घर घ्यावं की थांबावं? तर बघा, याचं उत्तर एकाच सरळ रेषेत नाही देता येणार. ते अवलंबून आहे की घर घेण्यामागे तुमचा उद्देश काय आहे. समजा जर स्वतः राहण्यासाठी घर घ्यायचं असेल तर ही एक सुवर्ण संधी असू शकते. का? कारण डेव्हलपर्स घर विकायला उत्सुक आहेत, त्यामुळे तुम्ही बार्गेन करून एक चांगली डील मिळवू शकता. पण जर तुमचा उद्देश फक्त गुंतवणूक करण्याचा असेल तर मात्र थोडं थांबलेलं बरं, कारण जोपर्यंत हा न विकलेल्या घरांचा साठा कमी होत नाही तोपर्यंत घरांच्या किमती फार वाढण्याची शक्यता कमीच आहे. आता पुढे काय होईल? तर तज्ज्ञांच्या अंदाजानुसार दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या आसपास मार्केटमध्ये परत एकदा तेजी येऊ शकते. तर मग ही सगळी आकडेवारी आणि हे विश्लेषण पाहिल्यावर एक प्रश्न पुन्हा समोर येतोच की तुमच्या मते सध्याची परिस्थिती बघता पुण्यात प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे का? यावर तुमचं काय मत आहे? ही एक संधी आहे की धोका? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी Real Prime Videos या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.